नमस्कार, आत्ताची या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. बातमी आहे महाराष्ट्राच्या राजकारणातून. बारामतीच्या पवार कुटुंबातील नवीन व्यक्तीची राजकारणात एंट्री. पाहुयात काय आहे सविस्तर बातमी. ajit pawar यांचे कनिष्ठ पुत्र जय पवार राजकारणात येत आहेत. ajit pawar यांचा मोठा मुलगा पार्थ पवार आधीच राजकारणात सक्रिय आहे. पार्थ पवार यांनी मावळ लोकसभा मतदारसंघातून लोकसभा निवडणूक लढवली होती, परंतु त्यांना पराभवास समोर जावे लागले. आता ajit pawar यांचा दुसरा मुलगा जय पवार राजकारणात पाऊल ठेवत आहे. त्यांना बारामतीच्या राजकारणात लक्ष घालण्यासाठी अजित पवारांकडून जय पवार यांना ग्रीन सिग्नल मिळाल्याचे सूत्रांनी सांगितलं आहे. ajit pawar यांच्या बंडानंतर त्यांनी राज्यभरात पक्षवाढीसाठी प्रयत्न सुरू केले आहे. त्यामुळे बारामतीच्या राजकारणात लक्ष घालण्यासाठी जय पवार सक्रिय होत आहे. गुरुवारी एका दिवसात बारामतीत अकरा राष्ट्रवादी युवा शाखेचं उद्घाटन त्यांनी केलं. यापूर्वी कधीही ते राजकीय व्यासपीठावर आले नव्हते. गुरुवारी केलेल्या दौऱ्याच्या माध्यमातून लोकसभा निवडणुकीसाठी पक्ष संघटन मजबूत करायला जय पवार यांनीही सुरुवात केली आहे. त्यामुळे sharad pawar, सुप्रिया सुळे, रोहित पवार यांच्याशी सामना करण्यासाठी ajit pawar यांना आणखीन एक गडी मिळाला आहे. बारामती म्हणजे पवार कुटुंबियांचा गड आहे. या पवार कुटुंबातील आणखीन एक नवीन चेहरा जय यांच्या माध्यमातून राजकारणात येत आहे. लोकसभा निवडणुकीपूर्वी जय पवार राजकारणात सक्रिय झाले आहेत, त्यामुळे ajit pawar यांना बळ मिळाले आहे. या व्हिडिओबद्दल आपले काय मत आहे कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अद्यापही आपण आपल्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लवकर सबस्क्राईब करा व शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.